मंडळी, काही राशी आहेत की ज्या राशीच्या लोकांनी कधीच एकमेकांशी लग्न करू नये. तर त्या कोणत्या राशी आहेत ते आपण बघणार आहोत. लग्नाची गाठ कुणाशी बांधली जाणार हे देव ठरवतो असं म्हणतात. या गोष्टीवर विश्वास ठेवल्यामुळंच आपली विवाह संस्था उभी आहे. त्यामुळं लग्नाआधी वर वधूच्या कुंडली त्यांचे गुण मिळणं महत्त्वाचं मानलं जातं. तसंच त्यांच्या राशी कोणत्या आहेत हेही आवर्जून पाहिलं जातं. प्रत्येक राशीचा स्वभाव, त्यांचा गुरु वेगळा असतो. त्यामुळं लग्न ठरवताना गुणांच्या आधी राशी कोणत्या आहेत, त्या एकमेकांशी जुळतात का हे पाहिलं जातं. राशी तुमचा स्वभाव काय आहे हे दर्शवतात. त्यामुळंच भिन्न स्वभावाच्या राशींनी एकत्र राहणं त्यांच्या नात्यासाठी योग्य नसतं. मग कोणी कोणत्या राशीच्या जोडीदारासोबत लग्न करावं याबद्दल शास्त्रात काही नोंदी दिल्या गेलेल्या आहेत, ज्या तुमच्यासाठी महत्त्वाच्या ठरतील. मकर आणि मेष. चांगले विचार आणि राहणीमान असलेल्या मकर राशीच्या लोकांचं सूत मनमानी करणाऱ्या मेष राशीसोबत कधीही जुळत नाही. अशी जोडपी एकत्र आल्यानं त्यांना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळं शक्यतो या दोन राशीच्या लोकांनी एकमेकांशी लग्न करू नये. कुंभ आणि वृषभ. कुंभ राशीची लोकं हट्टी, स्वतंत्र विचाराची असतात. त्यामुळं वृषभ राशीच्या लोकांशी त्यांचं सहसा जमत नाही. कुंभ आणि वृषभ राशीची लोकं एकत्र आली तर ते सतत छोट्या छोट्या गोष्टींवर खूप भांडत बसतात. काही वेळा त्यांच्यात मारामारी होते. वृषभ राशीची लोकं कुंभ राशीच्या लोकांच्या मोकळ्या विचारांशी तडजोड करू शकत नाहीत. त्यामुळं जास्त वाद होतात. त्यामुळं शक्यतो या दोन राशीच्या लोकांनी एकमेकांशी लग्न करू नये. मीन आणि मिथुन. मीन राशीची लोकं उत्साही स्वभावाची असतात. त्यामुळं अनेकदा ते मिथुन राशीच्या लोकांना समजत नाहीत. मिथुन राशीची लोकं फक्त स्वतःबद्दलच विचार करतात, तर मीन राशीची लोकं इतरांच्या भावना, इच्छा यांची पूर्ण काळजी घेतात. त्यामुळं दोघांचं वागणं एकमेकांच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. त्यामुळं शक्यतो या दोन राशीच्या लोकांनी एकमेकांशी लग्न करू नये. पुढची मेष आणि कर्क. मेष राशीची लोकं रागीट, तापट स्वभावाची असतात, तर कर्क राशीची लोकं इतरांची काळजी घेणारी असतात. त्यांना तापट स्वभावाची लोकं आवडत नाहीत. त्यामुळं जेव्हा ही दोन व्यक्ती एका चांगल्या रिलेशनशिपमध्ये येतात तेव्हा त्यांना अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळं शक्यतो या दोन राशीच्या लोकांनी एकमेकांशी लग्न करू नये. मिथुन आणि कन्या. उत्साही आणि जिज्ञासू मिथुन राशीच्या लोकांना अतिव्यावहारिक कन्या राशीची लोकं कंटाळवाणी वाटतात. मिथुन राशीची लोकं मोकळेपणानं आपलं प्रेम दाखवतात, तर कन्या राशीची लोकं याबाबतीत खूप लाजाळू असतात. त्यामुळं दोघांमध्ये म्हणावा तितका समजूतदारपणा आपल्याला दिसत नाही. त्यामुळं शक्यतो या दोन राशीच्या लोकांनी एकमेकांशी लग्न करू नये.